दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या बोलण्यातनं सतत येते की आता ही जी काही ओबीसींची चळवळ सध्या सुरू आहे त्याच्यामध्ये सगळ्या जातींना एकत्र आणणं, जसं मराठा समाज ताकदीने एकत्र येतो त्या पद्धतीने ओबीसींना एकत्र आणून हे करणं, तुमचा गेल्या पन्नास साठ वर्षांचा अनुभव आहे, तुम्ही राष्ट्रीय पातळीवरती पण राजकारण केलं आहे, तुम्ही सगळ्या राज्यातले ओबीसी पाहिलेत, महाराष्ट्रात हे काम अवघड का वाटतं एवढं?
असं आहे की माझं एक काम पाहून दिल्लीमध्ये मिटिंग झाली सगळ्या ओबीसी संघटनांची देशातल्या, आणि त्यांनी मला ओबीसी संघटनेचं म्हणजे अखिल भारतीय असं नाव दिलं समता परिषद, आणि मला अध्यक्ष केलं.
हम्म, हम्म.
रामलीला मैदानावर आमची पहिली जाहीर सभा झाली. फक्त छगन म्हणजे महात्मा फुले, सावित्रीबाई फुल्यांचा फोटो आणि छगन भुजबळ निमंत्रक, आणि ते मैदान भरलं.
हम्म.
आणि त्यावेळेला पार्लमेंट सुरू होती. काय मला वाटतं सीताराम येचुरी असतील किंवा पवार साहेब असतील किंवा लालू प्रसाद यादव असतील, कम्युनिस्ट लीडर असतील, काँग्रेसचे, सगळे आश्चर्यचकित झाले की एवढं मैदान भरलं. त्याच्यानंतर पटनाला गांधी मैदान, सात लाखाचं मैदान, ते भरलं. पंजाबमध्ये गेलो, हरियाणामध्ये गेलो, गुजरातमध्ये गेलो, यू पी, मध्य प्रदेश, राजस्थान, आंध्र, गोवा, अनेक राज्यात इथं मोठ्या मोठ्या मिटिंग घेऊन ओबीसीचे प्रश्न मांडले, हे सगळं झालं, सगळं काही केलं. इथे सुद्धा केलं. एक लक्षात घ्या, मराठा मराठा एक जात म्हणून सगळे एक येतात. ओबीसीमध्ये ही एक जात नाही आहे, हा एक क्लास आहे, अदर बॅकवर्ड क्लास वर्ग आहे हा. आणि त्या वर्गामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती महाराष्ट्रात आहे. त्यामुळे प्रत्येक जातीचा धनगरांचा नेता वेगळे आहेत, माळ्यांचे वेगळे आहेत, माळी महासंघाचे वेगळे आहेत, सोनारांचे वेगळे आहेत, कुंभारांचे वेगळे आहेत, प्रत्येक लहान लहान जातीचे आपल्याकडे. ह्या सगळ्यांचे मोठ बांधणं कठीण होतं. आणि मग कित्येक वेळा हा जो समाज जो आहे हा गावामध्ये सुद्धा, शहरामध्ये, राजकीय किंवा सामाजिक एक दुय्यम पातळीवरच आहे. म्हणजे असं आहे की आज हा मराठा समाज जो आहे हा जे सुप्रीम कोर्टातच मांडण्यात आलं सरकारतर्फे आणि सुप्रीम कोर्टाने जे काही जजमेंट दिलं त्याच्यामध्ये आहे की तुम्हाला साठ पाच साठ टक्के आमदार तुमचेच असतात, सगळे जे काही मंत्री तुमचेच असतात, मुख्यमंत्रीसुद्धा तुमचेच झालेले आहेत, साखर कारखाने तुमचे आहेत, तुमचे काय दूध, बँका, अमुक तमुक सगळं सगळं तुमच्या. तुम्ही मागास कसे आहे? मागास कोण आहे हे तुलनात्मक आहे, याच्यापेक्षा हा मागास आहे, का
बरोबर.
तुलनात्मक आहे. आणि मग हे सगळ्या याच्यामध्ये ते, ते सगळ्यात पुढे आहे, त्याच्यानंतर ओबीसी आहे, त्याच्यानंतर मग आदिवासी, दलित अशी उतरंडच झालेली आहे ते.
आणि त्यामुळं नाही ऐकलं तिथल्या राजकारणाचा जो जो मराठा लीडर आहे त्याच्या हातातच सगळं राजकारण आहे आणि सगळी अर्थव्यवस्था आहे, तर आमचा ऊस जाणार नाही, मला बँकेचं कर्ज मिळणार नाही, माझं दूध उद्या कोण घेऊन जाणार नाहीत, त्यांच्या शिक्षण संस्थेतून मला काढलं जाईल.
हं.
आणि ह्या घटना होत आहे. त्यामुळे घाबरून सगळे तिथे ते असतात. काही लोक ते त्यातून बाहेर पडून तरुण येतात बरोबर, काही आपले तिथेच दिवस काढत असतात. आणि मागच्या त्या वर्षामध्ये सुद्धा अनेक लोकांवर, नाभिक समाजांवर, याच्यावर मोठे मोठे हल्ले झाले, डोकी फोडण्यात आली, महिला सरपंचावर सुद्धा हाकलून देण्यात आलं, अनेक गोष्टी घडत असल्या. आम्ही त्या तोंड देतो.